Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
आपलं शरीर हे पाच तत्वांनी बनलं: पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. किती तत्व आहेत? पाच. हिंदू धर्मात त्याला म्हटलंय पंचमहाभूत, आपल्या धर्मात म्हटलंय पंचस्कंद. हे पाच तत्वाचं आपलं शरीर आहे आणि जीव निर्मिती हा निसर्गाचा स्वभाव धर्म आहे. बाहेर लावलेला काँग्रेस तुम्ही लावलाय का? लावलाय का तुम्ही? इथल्या ढवळमधल्या लोकांनी का गवत तुम्ही लावलंय का? बरं उगवला तिथं ते गवत आणि काँग्रेस का उगवला? सांगा बरं, सांगा सांगा, बोला. ही काय आम्ही कुणी काय विद्वान नाही, जे सत्य आहे तेच तुमच्याकडे मांडायचा प्रयत्न आहे. हे कसं काय उगवलं गवत?
बी पडल्यामुळे उगवलं.
हा?
बी पडल्यामुळे.
बी पडल्यामुळं. अजून अजून बरोबर सांगितलं, बी पडल्यामुळं. अजून?
पाणी मिळालं.
पाणी मिळालं. बी पडलं, पाणी मिळालं, माती मिळाली, ऑक्सिजन मिळाला. मिळालं का नाही सगळं? सूर्यप्रकाश मिळाला. बघा, जीव निर्मिती निसर्गाचा स्वभाव धर्म आहे. पाऊस पडला, बीज रुजलं, मातीमध्ये ते रुजलं, त्याला ऑक्सिजन मिळाला, सूर्यप्रकाश मिळाला, पोषण, जीव निर्मितीसाठी पोषक वातावरण मिळालं. दुःख आहे, आहे का नाही दुःख? नोकरी लागली नाही, दुःख आहे. मनासारखं झालं नाही, दुःख आहे. मनासारखं भाजी आजची झाली नाही, दुःख आहे. थोडस कच्चं राहिलं, दुःख आहे. मीठ जास्त पडलं, दुःख आहे. सगळ्यांना बोलवलं पण तुम्हाला वाढदिवसाला बोलवलं नाही, दुःख आहे. घरातला भाऊ आहे, भावाचा भाऊ आहे किंवा नात्यातला माणूस आहे, सगळ्या अख्ख्या भावकीला लग्नाला सांगितलं पण तुम्हाला सांगितलं नाही, दुःख आहे. सगळ्यांच्या शेतात पिकं चांगले आली, तुमचं पाखराने सगळीच कणसं खाल्ली, दुःख आहे. शेजारचीचा मुलं, शेजारच्या घरामध्ये 32 इंची मोठा टीव्ही आला, दुःख आहे. होतं का नाही दुःख? म्हणजे दुःख तर आहेच, सगळं दुःख आहे. आजारी पडलो, दुःख आहे. मनासारखं नाही झालं, दुःख आहे. मला सांगा, जगातल्या कोणत्या माणसाला दुःख नाही?
आहे काय तर असा माणूस ज्याला दुःख नाही? भगवान बुद्धांनी तर तेच सांगितलं, जगात दुःख आहे आणि त्या दुःखाला कारण आहे, आहे का नाही? तसं भगवान बुद्धानं प्रतिसमुत्पाद सांगितलंय, कुठलीही गोष्ट कारणाशिवाय घडत नाही. तुम्ही इथं बसला, कारण आहे. मी इथं आलो, कारण आहे. त्यांनी सर्टिफिकेटवर सह्या केल्या, त्या सर्टिफिकेट लिहिली, त्याला कारण आहे. इथं मेणबत्ती लावली, कारण आहे. उदबत्ती लावली, कारण आहे. फोटोला हार घातला, कारण आहे. सगळ्यांनी पांढरे कपडे घातले, मी निळी पॅन्ट घातली, त्याला पण कारण आहे. त्याच्याबद्दल माझी दिलगिरी आहे. मी कार्यक्रमाला तसाच आलोय म्हणून आज घातले, दिवसभर मी कार्यक्रमात आहे. सांगायचं हे की प्रत्येक गोष्टीमध्ये दुःख आहे. त्याच्यामुळं दुःख असलं तरी भगवान बघा, इतर लोक बाबासाहेब शंकरराव खरातांचं पुस्तक आहे बाबासाहेबांचे धर्मांतर, त्याच्यामध्ये काय म्हटलंय तर भगवान बुद्धावरती आरोप लावला जातो की भगवान बुद्धाचा धर्म हा निराशवादी आहे. का निराशवादी आहे म्हटलं जातं? तर भगवान बुद्धांनी पहिलं सांगितलं की जगात दुःख आहे. पण भगवान बुद्ध नुसतं सांगून नाही थांबले, त्याच्या पुढे गेलेत ना, दुःखाला कारण आहे. त्याच्या पुढचं काय सांगितलं? दुःख कमी करता येतं. आणि चौथं सांगितलं दुःख निवारण्याचा मार्ग सांगितला, जो कुठला आहे? आर्य अष्टांग मार्ग. त्यामुळं दुःखाचं निवारण करण्याचा मार्ग सुद्धा भगवान बुद्धानं दिला. नुसतं नुसतं त्याला काय येत नाही म्हणून सोडून नाही दिलं. त्याला काय येत नाही हे माहीत करून घेतल्यानंतर त्याला येण्यापर्यंतचा प्रवास भगवान बुद्ध घडवतात. दुःख आहे, मान्य आहे, पण त्या दुःखापासून त्याचा निवारण्याचा मार्ग सुद्धा भगवान बुद्धानं दिलेला आहे. त्यामुळे भगवान बुद्धाच्या धर्मातलं सगळ्यात महत्वाचं तत्व, मी दुःखापासून उलट सुरुवात केली, दुःख आहे आणि दुःख कमी करता येतं. दुःख कमी करता कधी येईल? तर आपलं मन. भगवान बुद्धाचा धर्म मनाचं मांगल्य, बुद्धीची कसोटी आणि विज्ञान या तीन तत्वावर आधारित आहे. मनाचं मांगल्य म्हणजे काय? तर दुसऱ्याविषयी प्रेम, मैत्री भावना तुमच्या मनामध्ये असली पाहिजे, जिव्हाळ्याची भावना असली पाहिजे. दुसऱ्याचा एखादा मूल लागला असेल नोकरीला, आपल्याला आनंद झाला पाहिजे, त्याला समाजातलं एक पोरगं नोकरीला लागलं, माझं पण लागेल आज नाही उद्या. मनात मंगल भावना पाहिजे, मंगल मैत्रीची भावना पाहिजे. शेजारच्या एकरामध्ये काय 50-60 एकर आपला टन ऊस निघाला, आनंद पाहिजे ना. भावकीतल्या आपल्या एका शेतकऱ्यानं चांगला प्रयोग केला, ऊस एवढा एकरात एवढा ऊस निघाला, मनात त्याच्याविषयी चांगली भावना पाहिजे. मनाचं मांगल्य म्हणजे काय? तर मनामध्ये इतरांविषयी राग, लोभ, मोह, मत्सर असलं काय न ठेवता मैत्री, प्रेमाची भावना आपल्या मनामध्ये उत्पन्न झाली पाहिजे. मनाचं मांगल्य. आता बुद्धीची कसोटी म्हणजे काय? तर डोकं चालवलं पाहिजे आपलं, म्हणजे बुद्धी वापरली पाहिजे. कोणताही बघा गोष्ट घ्या.
तत्व चिंतन में नश्वर ऐश्वर्य तज दो, क्रोध ईर्षा अहम गौतम के चरणों में रख दो.
शील में पंचशील हरदम में धड़कन में भर दो. बुद्ध का तत्व ज्ञान जीवन में कण कण में भर दो. ईसा सूली पर चढ़कर अमर है, प्राण बापू गवा कर अमर है, भीम गौतम को पाकर अमर है. क्यों ना उत्तम हम बुद्ध सा जीवन बनाए. बुद्ध गौतम का, गौतम का संदेश जग को सुनाए. बुद्ध गौतम का, गौतम का संदेश जग को सुनाए.